शिवसेनेची पहिली यादी जाहीर, त्यामध्ये आठ उमेदवारांचा समावेश. त्यातील राजू सावे यांना रामटेक या ठिकाणाहून उमेदवारी दिली, तर धैर्यशील माने पुन्हा एकदा हातकणंगलेच्या मैदानात असतील. तर त्याचबरोबर हेमंत पाटील हे हिंगोली मतदारसंघातून उमेदवार असतील, तर प्रतापराव जाधव हे बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार असतील, तर संजय मंडलिक हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार असतील, तर मावळमधून श्रीरंग बारणे, तर मुंबई मध्यमधून राहुल शेवाळे, तर शिर्डी मतदारसंघातून सदाशिव लोखंडे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे.